Audio Jungle.
अ, तर नमस्ते, अ, माझं नाव राकेश दळवी आहे. महापोलीस रॅपिड न्यूजचा मी अ, संस्थापक किंवा मुख्य संपादक म्हणूया. अ, आणि आज इथे येण्याचं कारण एकच आहे की तुम्ही आत्ता बघत आहात की अ, जे आत्ता सध्याचं वातावरण चालू आहे मुलींबद्दल किंवा महिलांबद्दल, ठीक आहे. आज मुली तर जाऊ द्या, महिला पण सुरक्षित नाहीत आपल्या इथं. म्हणजे अ, आपण पूर्वीच्या काळी म्हणत होतो की अ, मुलीचं लग्न झालं आहे, ती कुठंतरी सुरक्षित राहील, अ, सासरी गेली आहे, पण तो काहीच प्रकार राहिलेला नाही आता. कारण की जे मुलीचे हाल आहेत तेच आता सासरी त्या महिलेचे हाल आहेत, म्हणजे ती कुठंच सुरक्षित नाही आहे. जसं की आपण अ, बाहेर बघतो आता, समजा तुम्ही इथून रस्त्यावरनं जात असाल तर तुम्ही थांबलेली असतात किंवा पुरुष असतात की मुलींची छेड काढतात. हे फक्त मुलींच्या बाबतीत घडत होतं, पण ते सर्रास आज महिलांच्या बाबतीतही घडतं आहे. महिला पण सुरक्षित रा राहिलेल्या नाहीत, महिलांचीही छेड काढली जाते. तर मग अशा वेळेस काय करायचं? बोला बोला.
इन्फॉर्मेशन कळली आम्हाला. अं, जर आपल्याला काही प्रॉब्लेम झाला तर शंभर नंबर किंवा एकशे बारा नंबरवर आपण कॉल करू शकतो. आणि काही आपल्याबरोबर चुकीची वागणूक होत असेल तर आपण म्हणजे आई वडील तर असतात, घरचे असतात, पण त्याच्याशिवाय अजून आपण कुठे तक्रार करू शकतो याची माहिती मिळाली.
धन्यवाद. अजून कोणाला बोलायचंय काय? बिंदास, हा आपला प्लॅटफॉर्म आहे. आपण गप्प बसायचं नाहीये, आपण बोलत राहायचंय. मग कसं आहे, बोलल्यानंतर आपली एक भीड चेपते, आपली भीती कुठेतरी गायब होते. मग आपण आता इथे काय येतो, आपण सगळेजण काहीतरी शिकायला येतो, बरोबर आहे. आणि शिकून तर आपण शांतच बसलो ना, कुठे जॉबला गेलो आपण, आपण बोललोच नाही तर आपला जॉब मिळेल का आपल्याला? नाही मिळणार. आपल्याला बोललं पाहिजे.
आपल्या आपल्या बाबतीत जर काय गैर गैरसमज झाला तर आपण अ, कुणाला सांगायला पाहिजे तर घरच्यांना, आई वडिलांना किंवा अ, एकशे शंभर किंवा एकशे बारा नंबरवर आपण कॉल करून त्यांना आपण आपले आपल्या बरोबर जे झालंय ते सांगू शकतो.
व्हेरी गुड. तुला काय समजलं बेटा?
जे मुलींचा गैरसमज आणि महिलांना त्यांचा फायदा करून घेतो, म्हणजे त्यांच्याकडे अत्याचार कायदा झाला ना, तर त्यांना त्यांच्यासाठी नवीन न्यूज. आता ह्यांनी सांगितलं ना की ह्यांचं चॅनल सुरू केलंय त्यांनी, तर त्या चॅनलला आम त्यांचा नंबर, आता आम्हाला माझं काय झालं म्हणजे माझ्या आता फ्युचरमध्ये, तर मी मला मी ह्यांना कॉल करू शकणार, माझं नाव ह्याच्यात कशातच येणार नाही, पण ह्यांना मी कॉल करू शकते ना, नाव न येता.
तुझा फायदा काय?
हा, नाव नाही येता पण ते पूर्ण म्हणजे जे सिच्युएशन आहे ना ते पूर्ण हे होईल.
Problem solve होईल, right?
Problem solve.
Yes, ठीक आहे. अजून काही सांगायचं तुम्हाला? ओके, ठीक आहे. सगळी माहिती तुम्हाला समजली व्यवस्थित? काही अडचणी असतील?
माझं नाव गीतांजली माळवदे. महिलांविषयी, महिलांच्या अधिकाराविषयी माहिती खूप चांगलं वाटलं. काय काय अधिकार आहेत, कुठं आम्ही आवाज उठवू शकतो अन्यायाविरोधात, हे जाणून घेतल्यामुळे चांगलं वाटलं.
माझं नाव आहे माया कांबळे. हे जी महिलांबद्दल माहिती दिली ते काही लोक महिलांना माहिती पण नव्हतं, पण आता तुम्ही माहिती दिल्याबद्दल सगळं माहिती झालं. आपण आवाज उठवू शकता, महिला महिलांना मदत करू शकता, हे असं माहिती पडलं.
म्हणजे अशा गोष्टी जर म्हणजे म्हणजे मैत्रीण असेल किंवा आणखीन जर कोणासोबत असं जर अन्याय झाला असेल आणि त्यांनी घाबरायला कोणासमोर जर म्हणजे असं नाही का कळेल किंवा घरचे काय म्हणतील किंवा नको, म्हणजे काही गोष्टीमुळे घाबरते, सांगत नाही. तर आज आजची माहिती मिळाली त्याबद्दल म्हणजे मी पण त्यांना सहकार्य करेल की असं म्हणजे जर घडलं कोणासोबत मला जात.
माझं नाव सुमय्या फकीर. आपण आपण इकडे येऊन आम्हाला एवढं सहकार्य दिलं, आमच्या बाबतीत एवढं म्हणजे मेहनत केली, त्या बाबतीत खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्या गोष्टी आज मला माहीत पडल्या, मी माझ्या मैत्रिणी, माझ्या नातेवाईकांना सगळ्यांना आपलं सहकार्य केल्याबद्दल सांगणार आहे. आणि हे ज्या गोष्टी होत्या आम्हाला माहीत नव्हत्या. आज जे आपल्याकडे चालू आहे ते आता होणार नाही आणि हे सगळ्यांना मी सांगेल आणि तुमचा नंबर आणि जे काही आहे ते सगळ्यांकडे शेअर करेल. Thank you.
सगळ्यांना छान वाटलं हे सगळं माहिती ऐकून. आणि कोण मुली घाबरतात, काही मुली की काही घडलेलं तिच्यासोबत ती सांगायला मागं पुढे बघते, घरच्यांची परिस्थिती चांगली नसती. मग हे माहिती दिल्यामुळे तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकते ते पोरी आणि आम्ही पण सपोर्ट करतो यासाठी. Thank you माहिती दिल्याबद्दल.
बातम्या व इतर अपडेटसाठी Mahapolice rapid news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.